हॅलो सुरुची, कशी आहेस?
हाय. मस्त, मजेत.
बरं, लग्नानंतर पहिलीच मालिका, काय कशी एक्साइटमेंट आहे?
खूप एक्साइटमेंट आहे. पहिली मालिका आणि अ, वेगळी भूमिका, त्यामुळे खूप एक्साइटमेंट आहे.
झी सोबत आहे त्यामुळे घरी आल्यासारखं वाटतंय, कमबॅक.
ऑफकोर्स ऑफकोर्स म्हणजे अ, मला खूप वर्षांनी असं वाटतंय मी माहेरी आले आणि खूप छान वॉर्म welcome झालंय, त्यामुळे खूप बरं वाटतंय.
तुझी भूमिका फार वेगळी आहे आणि लुकही तितकाच वेगळा आहे, त्यामुळे लुकबद्दल काय सांगशील?
हा लुक आमच्या ड्रेस डिझायनरनी, चॅनलनी, आमच्या डिरेक्टरनी, सगळ्यांनी मिळून हा डिझाईन केलेला आहे. आजपर्यंत नागिण म्हटली की अ, नगिना ही फिल्म डोक्यात येते किंवा तसे कॉस्ट्युम्स येतात, पण त्यांना काहीतरी वेगळं करायचं होतं. अ, परत मराठी मालिका आहे, मराठी ऑडियन्सना कितपत काय अपील होईल ह्या हे सगळं डोक्यात ठेवून कॉस्ट्युम्स करायचे होते. सो या सगळ्या अनुषंगाने हे कॉस्ट्युम्स केले गेलेले आहेत आणि अ, तुम्ही बघू शकताय, फार खरंच खूप मेहनत घेतली गेली आहे यावर. आता तुमच्या समोर आल्यानंतर I am sure तुम्हाला ते कसं वाटतंय हा फीडबॅक तुम्ही नक्की द्याल.
Thank you so much. खूप गोड दिसतेस आणि all the best.
Thank you so much.
Thank you.
Marathi चित्रपटसृष्टीतील लेटेस्ट अपडेट्स आणि गॉसिपसाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल ऐकन दाबायला विसरू नका.